उमराणे ग्रामपंचायतमध्ये डिजिटल घरपट्टी व नमुना नंबर 8 करण्यासाठी टीम दाखल. उमराणे ग्रामपंचायतमध्ये शासनमान्य टीम दाखल झाली असून ग्रामपंचायतीतील सर्व घरांची घरपट्टी व नमुना नंबर 8 डिजिटल करण्याची प्रक्रिया दिनांक 4 ऑक्टोबर 2025 पासून सुरुवात होत आहे. ग्रामपंचायत सरपंच व सामाजिक कार्यकर्ते यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की या डिजिटल प्रक्रियेत सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवावा, जेणेकरून भविष्यात आपण घरी बसून मोबाईलद्वारे देखील आवश्यक वापर करू शकता. यासाठी आपल्या ग्रामपंचायतमध्ये नेमणूक केलेली टीम आली असून आपल्या घराचे नमुना नंबर 8 नोंदणी करून घ्यावी. सरपंचाच्या मते डिजिटल घरपट्टी व नमुना नंबर 8 नोंदणीमुळे गावातील माहिती पारदर्शक असून व संगणकीकृत होणार आहे. त्यामुळे गावच्या विकासाला वेग येईल. धन्यवाद.
जोहार, जय आदिवासी. उमराणी ग्रामपंचायत अंतर्गत उमराणी खुर्द व उमराणी बुद्रुक एक आव्हान आणि एक विनंती से की आपला घर 8 नंबर व घरपट्टी या दुई आपण डिजिटल करणे करी प्रयत्न करणे अंडे आता तेर करीन वाणे देखा 4/10/2025 देखा आपला गाव सर्वे चाले ते आपलं घर कच्चं से के पक्क से के ते तेरो सर्वे हे RCC रहे ते RCC, कच्चे कौला रहे ते कच्चे, कच्चे झोपडी रहे ते झोपडी हे करून तेरी नोंद आहे. आणि आपला 8 नंबर आते आपला माटी नाव पर आहे तीन आते बाई नाव बी तीन 8 नंबर आते ऍड आहे ते तेर करी वाणे देख सर्वे से ते आका गावकरी विनंती से के आपू जतरा से ततरा आका मॅक्झिमम 100% अय जाणो जुवे आणि तेर करीन सर्वे चालू ते आका प्रयत्न करजो की तुमरो काम केक सोपो है, आपणो काम केक सोपो है, तेर करीन आपू प्रयत्न करू. आणि आपणा मोबाईल पर आपणो 8 नंबर घरपट्टी आपू आपणा मोबाईल पर देख काट सकतला किंवा भर सकतला, एरी सुविधा करणे करी प्रयत्न से ते आखा कराव लेणो आणि तेर करीन जी फीस आहे ती जे 100 रुपये से ती ते जी आपू तेरी पावती बी रीतसर जुळ आणि त्या सर्वे करणारा बारते देखा आवरे तीन ऊपर देखा आपू रीतसर जो से तो आपणो जी बी आपणी मालमत्ता से ती तेर शासन दरबारी नोंद करावले जो, जेणेकरून आवणाऱ्या पिढीत आपलं प्रॉपर्टी काही नुकसान भई ते आपू पा काही कागद लिंदे रहते आपू देखाडेन आपू तेरी नुकसान भरपाई में जुड़ है। ते अतरा आका सहकार्य करजू. जय हिंद, जय आदिवासी, जय जोहार.